नाहीतर घराच्या बाहेर तुम्ही स्वतंत्र ऑफिस घ्या. तुमची जी बसण्याची जागा आहे आणि तुमच्याकडे क्लायंट्स येत आहेत तर त्या ठिकाणी तुमची बसण्याची जागा ही तुमच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये असावी. ईशान्य हे इष्टत्व आहे, त्यामुळे तिकडून तुम्ही तुमचा व्यवसाय चालावा चालवावा जिथून जेणेकरून तुम्हाला योग्य डिसिजन्स घेता येतात. आणि मुख्य अजून एक तिकडे पथ्य पाळावं, ज्या ठिकाणी तुम्ही बसताय त्याच्या पाठीमागे तुम्ही ज्या व्यक्तीला मानता त्या व्यक्तीचा फोटो लावणे हे फार महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही जर ऑनलाईन व्यवसाय करत असाल, ऑनलाईन बिझनेस जर करत असाल तर तुम्ही नॉर्थ वेस्ट कोपऱ्यातून तो व्यवसाय चालवावा. तुम्ही नॉर्थ वेस्टच्या कोपऱ्यामध्ये बसावं, तिकडून तुम्ही तो व्यवसाय चालवा. आणि तुम्ही जो क्लायंट्स जे तुमच्याकडे येतात तो जर तुमचा असा व्यवसाय असेल तर तुमची बसण्याची जागा ईशान्य कोपऱ्यात असावी, नैऋत्य कोपऱ्यात नाही. धन्यवाद.